आजचा शेवटचा दिवस आहे आणि गड गडचिरोली मतदारसंघाचे आमदार अ, नरोले साहेब आपल्यासोबत आहे, नरोटे साहेब आपल्यासोबत आहे. डॉक्टर मिलिंद नरोटे साहेब, काय म्हणणार, गडचिरोली सारखा जो भाग आहे, नक्सलाइट एरिया म्हणतात त्याला, आणि या त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे, काय काय महत्त्वाच्या तुमच्या आपण समस्या मांडल्या?
ओके, मी गडचिरोली जिल्ह्याचा रिप्रेझेंट करतो, गडचिरोली मतदारसंघाचा. मी पहिल्यांदाच निवडून आलेलो आहे आणि माझ्या गडचिरोली मतदारसंघात जो आजपर्यंत एक हे होत आहे की हे नक्षलाईट एरिया आहे. आता मी तुम्हाला सांगतोय की गेल्या दोन हजार चौदापासून जेव्हापासून भाजपा सरकार आले तेव्हापासून नक्षलाईटचा जो प्रभाव होता तो जवळपास सत्तर ते ऐंशी पर्सेंट कमी झालेला आहे, प्रादुर्भाव त्याचा कमी झालेला आहे. आणि बघितलं तर एक मोठा मोठी समस्या आहे आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये की माझ्या मतदारसंघामध्ये शिक्षणाचा आहे. शिक्षणाचं एक चांगली सुविधा नाही आहे, चांगले इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, शिक्षण शिक्षकांची कमतरता आहे आणि ही कुठेतरी सर्वात जास्त मोठी बाब आहे की जेणेकरून एक क्वालिटी एज्युकेशन आपण सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय तो आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये कमी दिसतो आहे. दुसरा आहे वैद्यकीय सेवा, जे मेडिकल फॅसिलिटीज आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये पाहिजे, तो कमी आहे. डॉक्टर्स कमी आहेत आणि वेगवेगळ्या म्हणजे रिमोट प्लेसेसवरती बिल्डिंग बरोबर नाही, पी एस सी बरोबर नाही आहे. आणि जे आतापर्यंत मॅटर्निटी मॉर्टॅलिटी रेट म्हणा की इन्फंट मॉर्टॅ मॉर्टॅलिटी रेट जे कमी होताना दिसत आहे, पण त्यासाठी जे आपले B H M S doctor आहेत, बी एम एस डॉक्टर आहेत, गेल्या नऊ ते दहा वर्षापासून काम करत आहेत, ते खूप चांगलं काम करत आहेत. त्यांना कुठेतरी शासनाने एक चांगलं तर परमनंट करण्याच्या दृष्टीने त्याने प्रक्रिया सुरू करायला हवी, जेणेकरून आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक वैद्यकीय सेवे सेवेसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म उभा राहील. आणि आता जो गडचिरोलीमध्ये नव्याने सुरू झालेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक पायाभूत सुविधा नाही आहे. एक एक सांगायचं म्हणजे की ज्या आपण म्हणतोय की मेडिकलमध्ये एक फर्स्ट इयरमध्ये एक अनॅटॉमी सब्जेक्ट असते, त्याच्यामध्ये आपण शिकतोय की शरीराबद्दल शिकतोय, तर त्यासाठी एक डिसेक्शन हॉलसुद्धा नाही, एक कॅडॅवरसुद्धा नाही, तर हे मुलं कसे शिकणार, आपल्याला ते चांगले डॉक्टर कसे होणार? यासाठी मला म्हणायचं आहे की श शासनाने सरकारने या सर्व गोष्टी लवकरात लवकरात व्हावे म्हणून चांगल्या निधीची तरतूद करावी आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
माझा एक प्रश्न आहे महत्त्वाचा, आपण स्वतः डॉक्टर आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण काम करता. आता महाविकास आघाडीचे काही नेत्यांनी बनावटी औषधी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यामुळे कित्येक जणांची बळी गेली असा आरोप लावला, काय म्हणणार?
हो, आता गव्हर्नमेंट सरकारने या गोष्टीवर पूर्ण लक्ष देण्याची गरज आहे की नवीन नवीन जे कंपनी आहेत, जे सेटल्ड कंपन्या आहेत ते कुठेतरी आपल्या नावाने मेडिसिन काढ मेडिसिन काढतात आणि मग तेच मेडिसिन स्टोअरवरती फिफ्टी पर्सेंट आणि फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटवरती पेशंटना देतात. हे याचा कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पेशंटना एक चांगला एक पोटेंट औषधी मिळायला पाहिजे आणि त्यासाठी गव्हर्मेंटनी एक कोणतं तरी काहीतरी चांगलं पाऊल उचलायला पाहिजे असं मला वाटतं.
असं वाटतं की ज्या प्रकारे वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या प्रकारे म्हणजे मनमानी चाललेली आहे कुठेतरी, जसं जे कोणतेही गोष्टीचे दर ठरवलेले असतात, एक ठराविक असतात, आपण एखादी वस्तू घेतो त्याच्यावर सुद्धा एम आर पी असते. हॉस्पिटलमध्ये पेशंट गेल्यानंतर त्याचा जो लाखो रुपयाचा बिल निघ-, निघते, याच्यावर कुठेतरी प्रतिबंध लागायला पाहिजे असं वाटतं.
आणि गव्हर्मेंटमध्ये तर आमच्या सरकारने तर जवळपास सर्व गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये त्याने एकतर फ्री करून दिलेलं आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलचे त्यांचे दर ठरलेले आहेत, त्यांच्यावर आपण जास्त निर्बंध टाकू नाही शकत, पण एक एक माणुसकीच्या नात्याने एक आपण हे विचार करू शकतो की कुठेतरी एक कमीत कमी आणि त्यांना जो परवडेल त्यांच्यासाठी म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलसाठी फिजिबल फीज असेल ती घ्यायला पाहिजे. तर सोबतच आपले जे पेशंट आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी पण एक चांगला सेवा देऊन चांगली फीज घेता येईल या दृष्टीने गव्हर्मेंट विचार करायला पाहिजे.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र मुंबई नर्सिंग काउन्सिलचे ॲक्ट जे आहे त्याचे त्याचा त्याच्या नियमाचा म्हणजे पालन होत नाहीये. जे प्रायव्हेट जे हॉस्पिटल्स आहे तिथे पाच हजार दहा हजारमध्ये मुली ठेवून तिथे ती सेवा दिल्या जाते, दर तोच लावला जाते ए एन एमचा आणि जी एन एमचा, याच्यावर सुद्धा लक्ष द्यायचं.
आहे गव्हर्मेंट, आमच्या गव्हर्मेंटचं तर लक्ष त्या गोष्टीकडे आहे. आता त्या गोष्टीसाठी पण कुठेतरी चेंजेस करायचे आहेत या दृष्टीने पाऊल आमच्या सरकारचं पाऊल उचलण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, महायुती सरकारमुळे आज महाराष्ट्राच्या विकासाला एक नवीन दिशा मिळणार असं वाटतं?
हो, अगदी हे गोष्ट बरोबर आहे की महायुती सरकारनेच जे विकासाच्या गतीने चालण्याचा जो प्रयत्न करत आहे, सर्व क्षेत्र असो, जसं की मेडिकल असो, एज्युकेशन असो की हेल्थ असो आणि स्पोर्ट्स असो, या सर्व क्षेत्राकडनं आपण क्षेत्रामध्ये महायुती सरकार काम करत आहे. कुठेतरी येत्या भविष्यात सुद्धा हे तुम्हाला जाणवेलच की महायुती सरकार एक चांगली सरकार म्हणून उदयास येईल.
आपल्यासोबत गडचिरोली मतदारसंघाचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे साहेब, एकूणच महायुती सरकार या महाराष्ट्राच्या विकासाला नवीन दिशा देणारी ठरणार आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या काही गोष्टी आहे, ज्या अनियमितता आहे, ते सुद्धा त्याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
ज्या प्रकारे हॉस्पिटल्समध्ये जे प्रायव्हेट हॉस्पिटल्सचे जे बिल काढले जाते, पेशंट जेव्हा भरती होतात त्यानंतर त्याचा जो बिल वाढतोय लाखो रुपये, म्हणजे त्याची डेड बॉडीसुद्धा घेण्यासाठी तुम्हाला तो पैसा द्यावा लागतो. विशेष म्हणजे महाराष्ट्र मुंबई नर्सिंग काउन्सिल ॲक्टचे नियमाचे पालन हे सुद्धा व्हायलाच पाहिजे आणि बनावटी औषधीकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे. मी कॅमेरा पर्सन दिलीप दोंदाडसोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.